गौरवाडच्या महमद सहीम समीर चौगुलेची महाराष्ट्र शूटिंग बॉल संघात निवड. जयहिंद मंडळ इचलकरंजीचा खेळाडू. गौरवाड, तालुका शिरोळ, सुपुत्र इंजिनियर महमद सहीम समीर चौगुले या जयहिंद मंडळ इचलकरंजी या खेळाडूची महाराष्ट्र शूटिंग बॉल संघात निवड झाली आहे. राज्य शूटिंग बॉल असोसिएशन महाराष्ट्र यांच्या मान्यतेने जालना शूटिंग बॉल असोसिएशनच्या वतीनं आयोजित 38वी राज्य शूटिंग बॉल अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा 2024-2025 पार पडली. या चाचणी स्पर्धेत दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. या यशस्वी प्रवासात आई, वडील, आजी, आजोबा व जयहिंद मंडळ इचलकरंजीचे खेळाडू या सर्वांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. कोल्हापूर जिल्ह्याचा लौकिक करणाऱ्या गौरवाडसारख्या ग्रामीण भागातील युवा खेळाडूचे सर्वत्र कौतुक होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
आज गौरवाडच्या दृष्टीनं एक मानाचा तुरा समीर सरांच्या आजपर्यंत ह्याला मी बघितलोय माहीत नाही. आज सौभाग्य आमचं हे की इथंच पलीकडे राहतो, खरं स्टेजवर म्हणजे ग्राउंडवर येण्याचा मौका ह्याच्यामुळं मिळाला मला, कारण तिथं थांबलोय. दुसरी गोष्ट, चेहरा जरी हा दिसला तरी सगळ्यात जास्त कष्ट त्याच्या आई वडील आणि प्रोत्साहन देणारे टीचरांचं असतं. आजपर्यंत गौरवाड सगळ्याच गोष्टीत पुढं आहे, राजकारणात आहे, ह्याच्यात आहे, पण आत्ता आत्ता जी पुढची पिढी चालू आहे, म्हणजे जे समीर सर शिकले पण त्यांनी एक प्रोफेशनल ट्रेनिंग देऊन ज्या पद्धतीनं त्याचं ट्रेनिंग घेतलं गेलं, आज इथं खेळणारे 100 पोरं चांगले आहेत, पण त्यांना एक गरज असते की एक प्रोफेशनल टच देणं. ते समीर सरांनी ओळखलं आणि ते देऊन हा पुढे गेला. याच्याकडून फक्त एवढीच अपेक्षा आहे, एक लीडर आपला पुढे गेलाय समजूया आपण, त्यानं एक दरवाजा मोकळा करून दिलाय स्टेट लेवलचा, जिल्हा लेवलचा आणि तालुक्या लेवलचा. ह्यातली कुठली चांगली पोरं असतील जे तुम्हाला इथं खेळताना दिसतील त्यांना मार्गदर्शन करावं असं ही माझी इच्छा आहे. की त्या पद्धतीनं फक्त गौरवाडचंच नाही, चौगुले घराण्याचंच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचं नाव उद्या हा रोशन करेल ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.